हाय हॅलो नमस्कार, मी शोभाच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण आपल्या चॅनेलवरती भोपळ्याच्या घाऱ्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. भोपळ्याच्या घाऱ्या तयार करण्यासाठी आपण लाल भोपळा, पिकलेला लाल भोपळा किसून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे आपण तूप गरम करून घेतलेले आहे आणि किसलेला भोपळा आपण कढईमध्ये घालून परतून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण तुपामध्ये भोपळ्याचा किस परतून घेणार आहे. जास्त नाही, दोन तीन मिनिटे भोपळ्याचा किस तुपामध्ये परतून घेतलेला आहे. यामध्ये एक वाटी गूळ मी चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून परतून घेत आहे. गुळामध्ये आपण भोपळ्याचा किस शिजवून घेणार आहे, त्यामुळे गूळ जास्त बारीक केलेला नाही आहे. चवीसाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे आणि भोपळ्याचा किस तुपामध्ये परतून घेत आहे. भोपळा सतत असे परतून गुळामध्ये शिजवून घेणार आहे. तर लाल भोपळ्याच्या आपण तिखट पुऱ्या त्याही चॅनलवरती आपण अपलोड केलेल्या आहेत, त्याही बघितल्या नसतील तर त्याही तुम्ही बघा. आणि आज आपण भोपळ्याच्या गोड घाऱ्या तयार करत आहे. सतत असे परतून गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. घाऱ्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहे, त्यासाठी मी वेलच्या सोलून घेतलेल्या आहेत. भोपळ्याच्या घाऱ्या गोड खायला छान वाटतात. यामध्ये मी अजून अर्धी वाटी गूळ घातलेला आहे आणि मोठ्या गॅसच्या आचेवरती आपण सतत असे परतून गूळ वितळून घेणार आहे. सतत असे परतून गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसच्या आचेवरती आपल्याला गुळाचे पाणी आटेपर्यंत भोपळा आपल्याला सतत असे परतून घ्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटे भोपळा आपण गुळामध्ये शिजवून घेतलेला आहे. शिजवून घेतलेला भोपळा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. शिजवून घेतलेला भोपळ्याचा किस आपण एकदम थंड करून घेतलेला आहे. घाऱ्या तयार करण्यासाठी आपण भोपळ्याचा किस परातीमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकत आहे आणि यामध्ये आपण थोडंसं जायफळ किसून टाकत आहे. वेलची पावडर टाकण्यासाठी आपण हिरवी वेलची सोलून घेतलेली, त्यामध्ये साखर घालून वेलची पावडर तयार केलेली आहे. त्यातील आपण दीड ते दोन चमचे वेलची पावडर यामध्ये घालून एकत्र मिक्स करून घेत आहे. एक वाटी तांदळाचे पीठ आपण यामध्ये घालून एकत्र मिक्स करून घेत आहे. एक वाटी आपण यामध्ये गव्हाचे पीठ घालून एकत्र मिक्स करून घेत आहे. तर गव्हाचे पीठ आपण लागेल असे थोडे थोडे करून घालून एकत्र पीठ मळून घेणार आहे. यामध्ये मी अजून एक वाटी गव्हाचे पीठ घालून मळून घेत आहे. तर आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. पाणी न घालता आपण भोपळ्याच्या किसामध्ये जेवढे पीठ मावेल तेवढे पीठ घालून आपण पीठ मळून घेत आहे. तर या ठिकाणी मी अडीच वाटी गव्हाचे पीठ वापरलेले आहे आणि पिठाचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घाऱ्या तयार करण्यासाठी घट्टसर पीठ मळून घ्यायचे आहे. मळून घेतलेले पीठ आपण लगेच घाऱ्या तयार करण्यासाठी घेणार आहे. मळून घेतलेल्या पिठाचे मोठे मोठेच आपण गोळे तयार करून घेणार आहे. जेवढे पिठाचे गोळे तयार होतील तेवढे गोळे आपण पिठाचे मोठे मोठेच गोळे तयार करून घेणार आहे. किचन कट्ट्यावरतीच मी घाऱ्या लाटून पाडून घेणार आहे. त्यासाठी किचन कट्टा पुसून घेतलेला आहे आणि एक गोळा घेऊन मी त्याला गव्हाचे पीठ लावून मोठी पोळी लाटून घेत आहे. तर जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपण लाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने घाऱ्या लवकर तयार होतात. जर तुम्हाला एक एक घारी करायला आवडत असेल तर तुम्ही त्याही पद्धतीने छोटासा गोळा घेऊन एक एक घारी तयार करू शकता. पण मी दरवेळेला अशी मोठी लातिंबी लाटून एका वाटीच्या आकाराने एकसारख्या घाऱ्या पाडून घेते. तर अशा पद्धतीने घाऱ्या लवकर तयार होतात. घाऱ्या तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये आपण तळण्यासाठी घाऱ्या एक एक करून सोडत आहे. झाऱ्याने आपण थोडे थोडेसे तेल आपण घारीवरती हलक्या हाताने सोडत राहणार आहे आणि घारी फुगल्यानंतर पलटी करून आपण दुसऱ्या बाजूनेही तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूंनी घाऱ्या तळून घेणार आहे आणि असा छानपैकी कलर आल्यानंतर आपण घाऱ्या काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व घाऱ्या लाटून तळून घेणार आहे. जर तुम्हाला एक एक करून घारी जरा मोठी करून लाटून तळून घ्यायची असेल तर तशाही पद्धतीने तुम्ही एक एक करून घाऱ्या तयार करू शकता. पण अशा पद्धतीने लवकर घाऱ्या तयार होतात, त्यासाठी मी अशा सोप्या पद्धतीने घाऱ्या तयार करत असते. तर आपण आपल्या चॅनेलवरती पहिल्यांदाही भोपळ्याच्या घाऱ्या, काकडीच्या घाऱ्या तयार केलेल्या आहेत आणि आपण चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. मी दरवेळेला मुलांना खाण्यासाठी लाल पिकलेल्या भोपळ्याच्या घाऱ्या अशा पद्धतीने तयार करत असते. चवीला खूप छान आणि कमी तेलकट घाऱ्या तयार होतात. तर तुम्ही कधी अशा पद्धतीने भोपळ्याच्या घाऱ्या तयार केलेल्या आहेत का, किंवा अनेक तुम्ही कशा कशाच्या घाऱ्या तयार करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या पद्धतीने भोपळ्याच्या घाऱ्या तयार करा, खूप छान तयार होतात. या घाऱ्या आपण अशाच कोरड्या किंवा चहासोबत किंवा अशाच कोरड्या खायला छान लागतात. प्रवासात सुद्धा या घाऱ्या सात आठ दिवस खराब होत नाहीत. तर अशा पद्धतीने टेस्टी भोपळ्याच्या घाऱ्या तयार करा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.